नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण अनेकदा पाहतो की अनेक लोकांच्या चेहऱ्यावर, हातावर, पायावर, शरीरावर, अन्य भागावर पांढरे डाग येऊ लागतात. हे पांढरे डाग शरीरावर येण्याची वेगळी कारणे आहेत, परंतु हे डाग येण्याची वेळी जर आपण दिवसामध्ये काही घरगुती उपचार केले तर हे डाग येण्याचे प्रमाण आपण कमी करू शकतो. हे पांढरे डाग घालवण्याचे आज आपण काही असे महत्त्वाचे रामबाण उपाय जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या शरीरावर किंवा चेहऱ्यावर असे पांढरे डाग उठतात तेव्हा ते दूर व्हावे यासाठी खूप मेहनत घेत असतो आणि त्याचबरोबर अनेक वेळा आपण यासाठी चांगल्या डॉक्टरांचा सल्लाही घेत असतो. कारण मित्रांनो, आपल्या चेहऱ्यावर किंवा शरीरावर अशा पद्धतीचे पांढरे डाग जर उठले तर त्यामुळे आपला चेहरा खूपच विद्रूप दिसतो. म्हणजेच असे डाग आपल्या चेहऱ्यावर किंवा शरीरावर जर उठले तर त्यामुळे त्याचा खूपच मानसिक त्रास आपल्याला होतो. मित्रांनो, आपल्या चुकीच्या जीवनशैलीमुळे आपल्यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागतं. मित्रांनो, जर आहारामध्ये आपण बदल केला किंवा विशिष्ट असे दोन पदार्थ एकत्र जर खाल्ले तर यामुळे आपल्या अशा त्वचा संबंधित आजारांना सामोरे जावे लागते आणि त्याचवेळी आपण ह्या समस्या घेऊन डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर आपल्याला वेगवेगळी महागडी औषधं देतात, त्याचबरोबर क्रीम्सही देतात. परंतु इतक्या महाग औषधाचा आणि क्रीमचा वापर करून सुद्धा अनेक वेळा समस्या दूर होत नाही. तर मित्रांनो, अशा वेळी आपण घरामध्ये आयुर्वेदामध्ये सांगितलेले काही उपाय नक्की करून पाहू. यामुळे आपल्या त्वचा संबंधित सर्व समस्या दूर होतात आणि त्वचाबरोबर आपल्या त्वचेवर जे पांढरे डाग तयार झालेले आहेत तेही लवकरात लवकर दूर होण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, मग आता आपण हा उपाय जाणून घेणार आहोत. तर आपल्या घरात लागणारे आहे ते म्हणजे फूल. फूल ते म्हणजे अपरिजात, म्हणजे अपरिजाता हे फूल आपल्याला सहजपणे कुठेही मिळू शकतं. अपरिजातीचं फूल कुठेही मिळू शकतं, कधीही परिजात होत नाही, म्हणून आपल्याला अपरिजित असे नाव दिलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 12 ते 13 अपरिजितची फुले घ्यायची आहेत व ती स्वच्छ धुवून घ्यायची व आपल्याला ठिकाणी एका ताटामध्ये घ्यायची आहेत. त्या ठिकाणी आपल्याला पांढरी अपराधी तिचे फुले घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर त्यांना आपल्या 50 ग्रॅम इतकी त्यांची पाने काढून घ्यायची आहे आणि त्या पानांना देखील आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर एका कढईत ठेवून त्यांच्यामध्ये तिळाचे तेल द्यायचे आहे. तिळाचे तेल हे आपल्या चेहऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा व उपयोगी असा आहे. जर तुमच्याकडे तिळाचे तेल उपलब्ध नसेल तर तुम्ही एरंडाचं तेल वापरायला तरी चालू शकतं.
या ठिकाणी आपल्याला 100 ml इतकं तेल घ्यायचं आहे आणि त्या कढाईमध्ये आपल्याला अपराजिताची फुले टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अपराजितचे पाने देखील त्याच्यामध्ये घ्यायचे आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे आणि हळूहळू त्यामध्ये त्याला शिजवून घ्यायचं आहे. 8 ते 10 मिनिटे आपल्याला तसेच मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे किंवा तळून घ्यायचं आहे आणि त्याचा कलर आपल्याला साधारण हिरवा होत नाही तोपर्यंत तळायचे आहे. जास्त जर आपण त्याला तळून घेतलं तर काळे होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला जास्त तळून देखील द्यायचं नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे ते म्हणजे हळद. हळद देखील प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असते. हळद हा कुठेही घरात असतेच, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी अर्धा चमचा हळद मिक्स करायची आहे आणि हळद मिक्स केल्यानंतर देखील आपल्याला एक वेळेस ते सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर ना आपल्याला थोडा वेळ गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर ना आपल्याला गाळण्याच्या साहाय्याने त्या ग्लासमध्ये ते गाळून घ्यायचं आहे आणि जे आपण गाळलेले रस निघलेला आहे, ज्या ठिकाणी आपल्याला पांढरे डाग आहेत त्या ठिकाणी आपल्याला ते लावायचं आहे आणि त्या ठिकाणी ते लावून आपल्याला थोडा वेळ मसाज देखील करायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमचे पांढरे डाग तुम्हाला कमी झाले असे वाटत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि जो आपण गाळल्यानंतर जागाचा वरचा भाग राहिलेला म्हणजेच की फुले आणि ती पाण्याची राहिलेली आहेत, आपल्याला ज्या ठिकाणी डाग आहेत त्या ठिकाणी ते घासून घ्यायचे आहे, म्हणजेच चोळून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की आठवड्यातून 2 वेळा करायचा आहे. तर मित्रांनो, साधा आणि सोपा घरगुती उपाय तुम्ही अवश्य करून बघायचा आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट होणार नाही. मित्रांनो, वरील माहिती ही आपण वेगवेगळ्या स्रोताच्या आधारे एकत्रित करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डॉक्टर किंवा वैद्याचा सल्ला नक्की घेऊ शकता. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.